नांदेड जिल्ह्यातील बोढार गावातील अक्षय भालेराव या युवकाचा जातीयवादातून व सनातनी विचारसरणीतून खून करण्यात आला असल्याचे बोललं जातंय. ही घटना महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांना काळीमा फासणारी असून या घटनेचा आंबेगाव तालुक्यातील विविध संघटनांनी Ghodegaon तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथील तहसील कार्यालयात निवासी नायब तहसीलदार सचिन वाघ व Ghodegaon पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्याकडे निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला. हत्या करणाऱ्या आरोपी विरुद्ध अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊन आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, पीडित कुटुंबाला पन्नास लाखाचे अर्थसहाय्य मिळाले पाहिजे व पीडित कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेत घेतले पाहिजे अशा प्रकारे मागण्या मांडून जाहीर निषेध करण्यात आला. याप्रसंगी युगप्रवर्तक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष गौतमराव खरात, अमोल अंकुश, दयानंद मोरे, अमित रोकडे, मनोज थोरात, सचिन अभंग, नवीन अभंग, गौतमराव रोकडे, अशोक मोहरे, विशाल दगडे, सामाजिक कार्यकर्ते राजू वाघमारे, पांडुरंग वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
बोंढार गावातील एका दलित युवकाची जातीवादातून आणि सनातनी विचारातून निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि या घटनेच्या माध्यमातून प्रथमतः मी आंबेगाव तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने आणि सर्व संघटनांच्या वतीने मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. वास्तविक स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे होऊन गेलेले असताना आणि राज्यघटनेमधले कायदे मोडून ही सनातनी वृत्ती खऱ्या अर्थाने दलित समाजावर अन्याय आणि अत्याचार करीत आहे आणि म्हणून या अत्याचाराचा मी जाहीरपणे निषेध करतो. खऱ्या अर्थाने असे अत्याचार होता कामा नये. पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या राज्यामध्ये जेव्हा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, नांदेडपासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर हे गाव असताना सुद्धा अद्यापर्यंत सरकारचा कोणी प्रतिनिधी तिथे जाऊन या कुटुंबाचं सांत्वन करण्याचं धाडस दाखवू शकत नाही. याचाच अर्थ असा आहे की सनातनी आणि पुरोगामी विचारा पुरोगामी विचाराला खऱ्या अर्थाने फाटा देऊन सनातनी विचाराला प्रोत्साहन देणारं सरकार आहे आणि म्हणून या सरकारमधले असणारे गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा नांदेडमध्ये असणारे अशोकराव चव्हाण असतील, हे सुद्धा एक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, त्यांच्यापासून सुद्धा सहा किलोमीटर अंतरावर ही घटना घडलेली असताना सुद्धा एकही राजकीय नेता या कुटुंबापर्यंत पोहोचला नाही. दलितांची जर अशी अवस्था असेल या महाराष्ट्रामध्ये तर खऱ्या अर्थाने आंबेडकरांनी जे कायदे लिहिलेले आहेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्या कायद्याला फाटा देण्याचं काम आत्ताची सनातनी वृत्ती करीत आहे. वास्तविक या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जलद गतीने कोर्टामध्ये ही केस चालवून यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जे पीडित पीडित कुटुंब आहे त्यांना राज्य शासनाकडून पन्नास लाख रुपयाचा निधी मिळाला पाहिजे आणि त्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला शासकीय सेवेत सामावून घेतलं पाहिजे, एवढीच मी महाराष्ट्र शासनाकडे अपेक्षा करतो आणि या कृत्याचा जाहीर निषेध करतो.